नमस्कार, क्रांती बायोटेकच्या फोमवरून आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस विदेशी फळपिकांच्या शृंखलेमध्ये आम्ही देतो आहेत ऑस्ट्रेलियाची अतिशय लोकप्रिय आणि व्यावसायिक आंब्यामधील प्रजाती केन्सिंगटॉन प्राईड. अतिशय चविष्ट असा हा आंबा जो ऑस्ट्रेलियामध्ये पहिल्यांदा याची लागवड झाली आणि कमर्शियली म्हणजेच व्यावसायिक दृष्टिकोनातून आज एक्सपोर्टसाठी जागतिक बाजारपेठेत अतिशय मागणी असणारा, अतिशय गोड, रसाळ आणि सुगंध असणारा गर. मीडियम पिवळ्या कलरचं फळ, त्यावर रेडिश, नंतर पिकल्यानंतर लाल कलर, ही याची खासियत. विदर्भातील वातावरणात क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात ही ऑस्ट्रेलियाची लोकप्रिय व्हरायटी व आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला यावर आलेला बहार. हे आमचे मदर प्लांट्स आहेत आणि मदर प्लांट्सला आलेले बहार. व्यावसायिक शेती ही श्रृंखला घेऊन क्रांती बायोटेक घराघरात, गावागावात जात आहेत. त्यात हा विदेशी ऑस्ट्रेलियन व्हरायटी केन्सिंगटॉन प्राईड याचे फळं आपल्याला मे महिन्यामध्ये पिकलेले पाहायला मिळेल. आम्ही दररोज याचं अपडेट व्हिडिओ तयार करून यूट्यूब क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान या नावाने आणि फेसबुक, इंस्टाग्रामवर शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या लेकरांसाठी आम्ही अपलोड करतो आहेत. ज्या कोण्या शेतकऱ्याच्या लेकराला किंवा शेतकऱ्याला आमच्या फॉर्मवर येऊन बघायचं आहे, फॉर्म महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिटकर गावात आहेत. व्यावसायिक शेती ही काळाची गरज आणि त्यात हा विदेशी फळपिकांमध्ये साडेतीनशे व्हरायटी आमच्याकडे विदेशी फळपिकांच्या आहेत, त्यात हा केन्सिंग्टन प्राईड.